केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यावर आक्षेपार्ह फेसबुकवर कमेंट केल्याने इंदापूरमधील अक्षय म्हस्के याला आरपीआयचे शिवाजीराव मखरे आणि अन्य सहकाऱ्यांनी इंदापूरच्या बसस्थानकावर मारहाण करीत पोलीस स्टेशनपर्यंत मिरवत नेले.
Republican Party of India Ramdaji Athawale आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामदाजी आठवले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
खरं तर मागच्या काही महिन्यांपूर्वीच आठवलेंना धक्काबुक्की सुद्धा झाली होती आणि आता फेसबुकवरील आक्षेपार्ह कमेंट, त्यामुळे आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी यामागची कारणे सुद्धा लक्षात घ्यायला हवी. सोशल मीडिया वापरत असताना घटनेने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेले असले तरी नेत्यांबद्दल टीका कोणत्या शब्दात करायची असते हे तरुणांनी समजून घ्यायला हवं.
Republican Party of India, Republican Party of India. चला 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 चला, क्या बोलो, हम तुम्हारे साथ हैं। काय करणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे तू? मला माहित आहे मी काय करू शकतो. ए राधीचा त्याचा काय संबंध आहे त्या डाकूचा?
रामदास आठवले साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. चला आणलाय आम्ही तर त्याला उघडा केला एसटी स्टँडवर, त्याच्या तोंडाला चेहऱ्याला काळं फासलं, काळं फासून त्याला मिरवणुकीनं त्याला इथे इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही हजर केलाय. त्याला काय हात लावणार नाही, काय नाही, फक्त त्याला उघडं करून त्याच्या अंगाला आम्ही काजळ फासलंय. जो आठवले साहेबांच्या विरोधात जो आगाऊपणा करेल त्याच्यावर इथून पुढे आम्ही अशाच प्रकारे करणार. जो आठवले साहेबांच्या विरोधात हे करेल तो हा अजय भाऊ, तर आमची कायदेशीर त्याच्या विरोधात तक्रार आहे. आणि गोट्या चव्हाण म्हणून तो पण गुन्हेगारी प्रवृत्तीचाच माणूस आहे, त्याने सुद्धा इथं आता आम्हाला एसटी स्टँडवर धमकी दिली. तो सुद्धा मला म्हणला घरात घुशीन मारेन, आणि त्याचा धंदाच ते आहे त्या गोट्या चव्हाणाचं, रस्त्यावर चोऱ्या माऱ्या करणं हे करणं, ते असं गुन्हेगारच आहे. त्याच्यावर आपल्या पोलीस स्टेशनची माहिती काढली तर बरेच गुन्हे त्याच्यावर निघतात.
घडलेला नेमका प्रकार काय याबाबत आरपीआयचे शिवाजीराव मखरे यांच्याबरोबर आठवलेंबाबत फेसबुक कमेंट केलेल्या अक्षय म्हस्केशी आवाज टुडेनी संवाद साधला आहे.
नमस्कार, आवाज टुडेमध्ये सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. खरं तर काल परवाच इंदापूरला रामदास आठवलेंना एक आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे इंदापूरमध्ये एका तरुणाला मारहाण करण्यात आलेली होती आणि ती मारहाण नेमकी काय होती हे जाणून घेण्यासाठी आज आपण इंदापूरमध्ये आलेलो आहोत. काय नेमकं प्रकरण होतं?
दिनांक 9 फेब्रुवारी रोजी ते महाराष्ट्राचे राज्यमंत्री माननीय नामदार राजाभाऊ सरवदे, जे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, तर यांनी सोलापूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. तर त्या मेळाव्यासाठी आमच्या सर्वांचे हृदय सम्राट नामदार रामदासजी आठवले साहेब हे त्या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिले होते आणि या मेळाव्याला सोलापूर जिल्ह्यातून लाखाच्या वर जास्त लोक उपस्थित राहिले होते. मग त्याबाबतचा जो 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 जनसमुदाय उपस्थित राहिलेला आहे त्या जनसमुदायाचा फोटो आणि आदरणीय रामदासजी आठवले साहेबांचा फोटो आमच्या इंदापूर शहराचे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष अमोल मिसाळ यांनी त्यांच्या फेसबुक खात्यावरून सोडला होता, जाहिरात सोडली होती त्याची. तर त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बालेकिल्ला हा सोलापूर जिल्हा, तर त्याला अनुसरून इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आहे अक्षय म्हस्के. तर या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नामदार आठवले साहेबांना म्हणजे बदनाम होईल असं बदनामकारक लिखाण केलं आणि त्यांनी त्याची ती पोस्ट व्हायरल केली. तर या पोस्टच्या पाठीमागे त्याला सहकार्य करण्यासाठी आमचे इंदापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दत्तात्रय भरणे आणि हा जो अक्षय म्हस्के हा कार्यकर्ता आहे, पुणे जिल्हा परिषदेत बांधकाम विभागाचा सभापती प्रवीण माने यांचा कार्यकर्ता आहे. तर दत्तात्रय भरणे आणि प्रवीण माने यांच्या सांगण्यावरून आणि यांच्या आधारानेच अक्षय म्हस्के यांनी केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या विरोधात असं आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. एका केंद्रीय मंत्र्याच्या विरोधात जी प्रतिष्ठित व्यक्ती आहे अशा व्यक्तीच्या विरोधात फेसबुकवर त्यांची बदनामी करण्यासारखं.
पण आठवलेंचे कार्यकर्ते कायद्याला मानणारे आहेत, मग इथं ठोकशाही का, मारहाण का?
आम्ही ठोकशाही केलेली नाही किंवा मारहाणी केलेली नाही, त्याला आम्ही कायद्याच्या मार्गानेच पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे.
कपडे, अंगावरचे कपडे काढून तुम्ही त्याची मिरवणूक काढली
नाही, त्याच्या अंगातली कपडे त्यांनी स्वतःच काढले होते. त्याच्याबरोबर गोट्या चव्हाण हा सराईत गुन्हेगार आहे, तर त्या गुन्हेगाराने त्याची कपडे काढली.
त्या अक्षय मस्केची आणि त्यांनीच म्हणजे बाकी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कोणत्याही प्रकारची अक्षय मस्केला मारहाण केलेली नाही किंवा त्याची कपडेही उतरवलेले नाहीत. गोट्या चव्हाण हा जो इसम आहे तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. उलट तोच आमच्यावरती मारहाण करण्यासाठी तो आमच्यावरती धावून आला आणि त्याचा एकतर म्हणजे तो असताना गुन्हेगारच आहे. इंदापूर पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण पोलिसांना त्याच्या विरोधात अनेक म्हणजे स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत.
बर. अक्षय मस्केचं असंही म्हणणं आहे की तुम्ही 50,000ची त्याला लाच मागितली किंवा तुम्ही त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करण्याचा पण असा काय प्रयत्न केला आणि तो मग महार जातीचाच निघाल्यामुळं ते फसलं, असं काय आहे?
अक्षय म्हस्के हा महार जातीचा असल्याचं त्याच्या जन्मापासूनच आम्हाला माहिती आहे, कारण तो इंदापूर तालुक्यातलाच राहणार आहे.
बर
आणि अक्षय मस्केकड 50,000 खंडणी मागण्यासाठी अक्षय म्हस्के हा स्वतःच्या आजीच्या पेन्शनवर जगतो.
बर
अक्षय म्हस्के सुद्धा हा बांधकाम विभागाचे सभापती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवीण माने यांच्या बरोबर राहून प्रवीण माने ज्याप्रमाणे सांगतात त्याचप्रमाणे अक्षय म्हस्के हा काम करत असतो.
बर बर.
तशी अक्षय मस्केची काय परिस्थिती खंडणी देण्यासारखी नाही. अक्षय म्हस्के हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा इसम आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचं तो काम करतोय. तो राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करीत असताना त्यांनी आमचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करण्याचे त्याला कुठल्याही गोष्टीचा अधिकार नाही आणि त्याला परवानगी नाही. आणि भविष्यात आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या विरोधात जो जो अशा प्रकारची विधानं फेसबुकवर, व्हॉट्सअपवर जाहिरात करेल त्याच्याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून अशाच प्रकारचे आंदोलन करून त्यांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कारवाई करण्यात येईल.
इंदापूरचे जे विद्यमान आमदार आहेत दत्तात्रय भरणे किंवा इथले PI असतील मधुकर पवार आणि बांधकाम आणि आरोग्य सभापती झेडपीचे प्रवीण माने, तर ह्यांच्या विरोधात यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत म्हणून तुमचं 15 तारखेला आंदोलन आहे, तर ते आंदोलन नेमकं काय, यांच्यावर गुन्हे का दाखल व्हावेत?
दिनांक 10 तारखेला मी अक्षय म्हस्के याच्या विरोधात इंदापूर पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला.
बर
त्याच्या विरोधात इंदापूरचे PI Madhukar Pawar यांनी गुन्हा दाखल करायच्या ऐवजी त्याला रिकामच सोडून दिलं आणि त्याच्या खोट्या माहितीच्या आधारावर म्हणजे याच्यामध्ये स्वतः इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे आणि जिल्हा परिषद सभापती प्रवीण माने यांनी दबाव नाही, आता पुरावे नाही काय असल्या गोष्टीमध्ये कोण पुरावे ठेवणार नाही, परंतु 10 तारखेला ज्यावेळेस आम्ही अक्षय मस्केला या ठिकाणी हजर केला त्यावेळेचे 10 तारखेचे दुपारी 2 वाजल्यापासूनचे CCTVचे जे काही फुटेज आहेत त्याची जर स्वतः तपासणी केली तर याच्यामधून मधुकर पवार म्हणून जे इथले पोलीस निरीक्षक आहेत हे 100% दोषी सापडतील.
बर. त्या संदर्भात काय पुरावे आहेत? बर. रेकॉर्डिंग वगैरे तसं काय आहे का तुमच्याकडे? बर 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 बर
तर याच्यामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण केलं, आमच्यासारख्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले म्हणून इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे, प्रवीण माने आणि PI Madhukar Pawar यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही त्या 15 तारखेपासून इंदापूर पोलीस स्टेशन समोर बेमुदत उपोषण आंदोलन करणार आहे.
बर
दत्तात्रय भरणे आणि प्रवीण माने आणि त्याचबरोबर PI Madhukar Pawar यांच्या ह्या चुकीच्या वागण्यामुळे भविष्यात महाराष्ट्रामध्ये फार मोठा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण पुढच्या महिन्यामध्ये तर देशामध्ये लोकसभाच्या निवडणुका होत आहेत आणि लोकसभेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणुका होत. या गोष्टीचं गांभीर्य राहणं ह्या तिन्ही प्रतिष्ठित लोकांना गरजेचं होतं, परंतु या गोष्टीचा त्यांनी कुठलाही विचार केला नाही. केवळ आम्ही मागासवर्गीय समाजाचे आहोत, बौद्ध समाजाचे आहेत, म्हणूनच या ठिकाणी दत्तात्रय भरणे, प्रवीण माने आणि मधुकर पवार या लोकांनी आमच्यावर केवळ जातीय भावनेतूनच अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करून आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांच्यावर 100% कारवाई झाल्याशिवाय आम्ही तर 15 तारखेपासून जे आंदोलन करणार आहे तर ते कारवाई झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
ठीक, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. इंदापूर बस स्टँडवरती जी तुम्हाला मारहाण झाली होती, तर ती मारहाण नेमकी काय होती?
शिवाजी मखरे या कार्यकर्त्यांनी, त्याच्या कार्यकर्त्यांनी, सुनील सोनवणे या कार्यकर्त्यांनी मला सदरचं जे मी रामदास आठवले साहेबांबद्दल जे विधान केलं होतं ते सदरचं प्रकरण मिटवण्यासाठी संगनमताने बसून मिटवू असं बोलून मला ST स्टँडवरती बोलवून घेतलं होतं.
बर. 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 बर.
आणि सदरचं प्रकरण मिटवण्यासाठी हा गंभीर गुन्हा आहे, तू रामदास आठवले हे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या विरोधात तू एवढी मोठी पोस्ट केली, आज ते सत्तेमध्ये आहेत, तर तुला कोणत्याही स्तराला कोणताही गंभीर गुन्हा दाखल करून तुला गुंतवू शकतात आणि तुझ्यावर ॲट्रॉसिटीही दाखल होऊ शकते.
बर. बर.
तर हे सदरचं प्रकरण मिटवण्यासाठी तू मला 50,000 रुपये दे, मी हे प्रकरण आपापसात मिटवून टाकतो.
बर. बर.
तर मी त्यांना बोललो की बाबा मी पण SC मधलाच आहे आणि महाराज जातीचा आहे, की बाबा मी तुम्हाला पैसे काही देऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही माझ्यावर जी काय कायदेशीर कारवाई असेल ती करू शकता.
बर. ते फेसबुक पोस्ट नेमके काय होते, म्हणजे आक्षेपार्ह विधान तुमचं काय होतं?
त्यांच्या एका कार्यकर्त्याने टाकलं होतं की सोलापूर जिल्हा हा रामदास आठवलेंचा किल्ला.
बर.
त्याच्यानंतर मी कमेंट केली होती की रामदास हा BJPची भाड खातो.
बर.
मग भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य या नात्याने मी माझे मत मांडले होते.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
हा, मी माझे स्वतःचे मत मांडले होते.
बर.
मग त्याने त्याच्या कार्यकर्त्यांना सांगितले की मारा म्हणलं याला, हॉटेलच्या बाहेर काढलं मला.
बर.
त्याच्यानंतर त्याच्या कार्यकर्त्यांनी व्हिडिओ शूटिंग चालू केली, मला मारून माझे कपडे फाडून माझ्या तोंडाला काळं फासून इंदापूर बस स्टँड ते इंदापूर पोलीस स्टेशन, जुना पुणा सोलापूर हायवेने मला इंदापूर पोलीस स्टेशन येथे त्याने भर रस्त्यातून माझी धिंड काढत मला पोलीस स्टेशन येथे नेले.
बर. बर. मखरेंचं असं म्हणणं आहे की विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आणि आरोग्य आणि बांधकाम सभापती जिल्हा परिषद प्रवीण माने यांच्या सांगण्यानुसार तुम्ही हे सगळं केलं.
बर, आता साहेब तुम्ही ह्याच्यावरूनच बघा की आमदार दत्तात्रय भरणे आणि सभापती प्रवीण भैया माने यांचा ह्या गोष्टीशी काही संबंध नाही, तरी पण हा शिवाजी मखरे हा RTIचा कार्यकर्ता आहे, हा माहिती अधिकार अधिकाऱ्यांवर टाकून हा ब्लॅकमेलर आहे, हा अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करतो.
बर. बर.
ह्याचा पण हाच उद्देश असेल की आमदार दत्तात्रय भरणे यांचं बी नाव बदनाम करायचं आणि प्रवीण भैया यांचं बी नाव बदनाम करून आपला ह्याच्यातून काहीतरी स्वार्थ होईल हे हेतून त्यांनी त्यांचं नाव घेतलेलं असेल. कारण हा स्वतः RTIचा कार्यकर्ता, ह्याची हा धंदाच आहे. ह्याचा 1 रुपयाचा इन्कम सोर्स नसताना ह्याच्या घरामध्ये फक्त ह्याला ह्याच्या आईची पेन्शन येते, ह्याच्या आईच्या पेन्शनवर ह्याचा परपंच चालतो. ह्याचा 2 मजली बंगला आहे, हा 4 व्हीलर मधून फिरतो. तर एवढ्या कमी इन्कम मधून ह्याचा एवढा मोठा व्यवसाय कसा चालू शकतो ह्याचा तुम्ही विचार चौकशी करा. इंदापूरमध्ये ह्याची थोडी तुम्ही चौकशी करा, गुप्त चौकशी करा की शिवाजीराव मखरे हा कसा कार्यकर्ता आहे.
ठीक, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.